नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताच निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णयाची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण पैसे वाटप सहा वाजता या संदर्भातची काय महत्त्वाची माहिती आहे ती देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे ती देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती ही सर्व महिलांसाठी आहे, महिलांच्या फायद्याची आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. सहा वाजता तुम्हाला पैसे वाटप होणार आहेत का त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळत असतात. सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातची काय महत्त्वाची माहिती आहे, सहा वाजताच्या पैसे संदर्भातची काय माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. संपूर्ण माहिती आपण खरी आणि पुराव्याच्या सहित पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, एक कोटी कुटुंबांपर्यंत लाभ पोहोचविणार मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण कुटुंब भेट सुरू. तर बघा, लाडकी बहीण कुटुंब भेट ही या ठिकाणी जी काही मोहीम होती ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पाहू शकता संपूर्ण माहिती काय. ठाणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सक्षम करण्यासाठी आम्ही कुटुंब अभियान राबवत आहोत. योजनेच्या यशस्वीतेसाठी, महायुतीच्या विजयासाठी शिवसैनिक घरोघरी जातील. मी आजपासून त्याची सुरुवात केलेली आहे असं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी म्हटले. बघा पुढे, महाराष्ट्रात एक लाख शिवसैनिक रोज पंधरा घरांपर्यंत अशा पद्धतीने एक कोटी घरांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळाला की नाही याची तपासणी करतील. तर तुम्ही तुमच्यापर्यंत जर त्या ठिकाणी आले तर तुम्हाला नक्कीच सांगायचे तुम्हाला लाभ मिळालेला आहे का, किती जणांनी लाभ घेतलेला आहे. तुम्हाला लाभ मिळाला नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने सांगू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळण्यासाठी पुरेपूर मदत केली जाईल, लाभ तुम्हाला दिला जाईल. बघा, लाभ मिळाला नसेल तर मार्गदर्शन केलं जाईल कशा पद्धतीने तुम्हाला लाभ मिळू शकतो. जर लाभ मिळाला नसेल तर लगेचच जर त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर आमदार महोदय असतील किंवा कोणी अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील तर त्या ठिकाणी ते फोन वगैरे लावून चौकशी करू शकतील की काय झालेलं आहे किंवा काय नाही. ठीक आहे, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मंगळवारी ठाण्यात व्यक्त केला. पुढे पाहू शकता बघा, लेक लाडकी लक्ष्मी, मुख्यमंत्री कार्य यु युवा प्रशिक्षण योजना, मुलींचे उच्च शिक्षण मोफत, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ अशा अनेक योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे म्हणून शासन आपल्या दारी हे अभियान यशस्वी झालेले आहे. बघा, तुमच्यापर्यंत या ठिकाणी हे जे काही मोहीम आहे या मोहिमेच्या अजूनपर्यंत जे काही कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही लिहून पाठवायचे. जर आले नसतील तर तुम्ही नाही लिहून पाठवा आणि जर तुमच्यापर्यंत पोहोचले असतील, आले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. सर्व माता भगिनींनी, सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पुढे बघा, शेतकऱ्यांची वीज बिल माफ अशा अनेक योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे म्हणून शासन आपल्या दारी हे अभियान यशस्वी झाले. ही योजना पाच कोटी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली. एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. सगळ्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण आणि इतर योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून शिवसैनिक कुटुंब भेटी देऊन मार्गदर्शन करतील, कुटुंबाच्या इतर अडचणी सोडवतील. आठवडाभरात एक कोटी घरांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचतील याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत लावलेल्या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो नाही याबाबत विचारले असता शिंदे म्हणाले की ही श्रेयवादाची लढाई नाही, आम्ही सरकार म्हणून काम करतोय. आता बघा, आमच्या सरकारला किती गुण देणार असा प्रश्न देखील या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलांना विचारलेले. बघा, मुख्यमंत्र्यांनी शहरातील पंधरा घरांना भेट देऊन लाडक्या बहिणींशी संवाद साधला. लाडकी बहीण योजना सुरू राहावी असे तुम्हाला वाटते का? तुम्हाला काय वाटते वाटतंय की तुम्हाला योजने जी जी काही योजना आहे ती सुरू राहावी तर हो लिहून पाठवा, नाही वाटत असेल तर नाही लिहून पाठवायचे, किंवा तुम्हाला या योजनेबाबत आनंद होतोय किंवा काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आमच्या सरकारने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा विचार करून प्रत्येक व्यक्तीसाठी योजना सुरू केल्या. या योजनेचा तुम्हाला फायदा मिळाला पाहिजे. या योजना तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी तुमच्या घरी आलोय आहोत. तुम्ही इतर बहिणींना या योजनेची माहिती द्या. आमच्या सरकारला तुम्ही किती गुण देणार असा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींना विचारला. यावेळी आपल्या या भावाला पैकीच्या पैकी गुण देणार असे या महिलांनी उत्तर दिले. तर बघा, ज्यावेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांना महिलांच्या घरी त्या ठिकाणी भेट दिली होती, लाडक्या भगिनींच्या घरी भेट दिली होती, त्यावेळेस त्यांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही आमच्या सरकारला किती गुण देणार. तर त्यावेळेस जर आपण पाहिले तर बघा, आपल्या या भावाला पैकीच्या पैकी गुण देणार असं देखील उत्तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनी दिलेलं होतं. ठीक आहे, आता ही जी झाली मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी काही महत्त्वाची घोषणा आहे त्या संदर्भात अजून एक महत्त्वाची अपडेट बघा. तर बघा, पुढची महत्त्वाची अपडेट पाहू शकता. तरुणाने महिलेचा फोटो जोडून केला अर्ज. पाहू शकता बघा, जिल्ह्यातील एका तरुणाने आधार कार्डवर नावात बदल करून दुसऱ्याच एका महिलेचा फोटो जोडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता. तर एकाने स्वतःच्या फोटोऐवजी घरातील पलंगाचा, रेडिओचा फोटो अपलोड केला होता. काही पुरुषांनी स्वतःचेच फोटो अपलोड करून अर्ज केल्याचीही पडताळणीत समोर आले. बघा, असे जे काही प्रकार आहेत ते पुरुषांकडून ह्या ठिकाणी केल्यामुळेच योजनेचे जे काही अर्ज करण्याचे आता अधिकार आहेत ते अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले आहेत. हा जो काही प्रकार आहे तो थांबला पाहिजे, त्यासाठीच या ठिकाणी महिलांना, बहुतेक महिला आहेत त्या महिलांना योजनेचा लाभ मिळा मिळू शकलेला नाही आहे. तर असे जे काही प्रकार आहेत ते थांबले पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढे बघा, जर आपण पाहिलं तर अर्ज केल्याचेही पडताळणीत समोर आलेले आहेत. अधिकाऱ्यांनी संबंधितांना समज देण्यात आलेला आहे. दरम्यान जिल्ह्यातील एकूण दहा लाख सत्तावीस हजार सहाशे सत्तावीस अर्जातील तीन हजार तीनशे नव्याण्णव अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आले. तर बघा, अशा पद्धतीचे अर्ज आल्यामुळेच जे काही अर्ज रिजेक्ट करण्याचं प्रमाण आहे ते त्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे तो थांबला पाहिजे का? तुम्हाला काय वाटते, थांबला पाहिजे तर हो लिहून पाठवा. जर तुम्हाला वाटत असेल नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नाही देखील लिहून पाठवू शकता. बघा, हा जो काही प्रकार आहे तो थांबवण्यासाठी सरकारने या ठिकाणी अर्ज करण्याचे जे काही अधिकार आहेत ते आता अंगणवाडी सेविकांना दिलेले आहेत. त्यामुळेच आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जनरल महिला म्हणजे सर्वसामान्य जी महिला होती त्या महिलांना या ठिकाणी अर्ज करता येत नाही आहे आणि अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांनाच आता ऑनलाईन अर्ज जे आहेत ते करता येत आहेत. आता बघा, पुढची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. तर बघा, सहा वाजता तुम्हाला पैसे मिळणार या संदर्भाची महत्त्वाची माहिती बघा. जुलै दोन हजार चोवीसमध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यावेळी अनेक महिलांनी कागदपत्र जमा केले नव्हते. अर्ज करण्यासाठी एकतीस जुलै ही डेडलाईन देण्यात आली होती, परंतु अनेक महिलांना या तारखेपर्यंत अर्ज करता आले नाही. त्यामुळे महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागली. पण ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला होता त्यांचा अर्ज मंजूर झाला अशा महिलांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा तीन महिन्यांची एकत्रित रक्कम चार हजार पाचशे रुपये रक्कम जी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाहीत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. एकोणावीस सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात जे आहेत ते पैसे जमा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. पाहू शकता बघा, मी तुम्हाला अगोदर देखील चा-, तारीख सांगितली होती. त्या तारखेला या ठिकाणी कार्यक्रम जो आहे तो सोलापूरमध्ये होतोय. चौदा तारीख ते आहे, चौदा तारखेला या ठिकाणी कार्यक्रम होतोय. त्यासोबतच जर आपण पाहिले तर एकोणावीस सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळून जातील. म्हणजेच या पाच दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते जमा होऊन जातील. आता बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर काही ठिकाणी तुम्हाला सांगितलं जात आहे चौदा तारखेला सहा वाजेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. बघा, या ठिकाणी पैसे येण्याचा जो काही टायमिंग आहे तो काही फिक्स नसतो. पैसे हे सकाळपासून पाठवले जातात. नेहमी पैसे हे सकाळीच तुम्हाला पाठवले जात असतात. सकाळीच त्या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे संध्याकाळची जर तुम्हाला वेळ सांगितली जात असेल तर ते चुकीचे आहे, कारण जे काही पैसे तुम्हाला पाठवले जातात ते नेहमीच सकाळी पाठवले जातात. सकाळीच पैसे पा येण्याची जी काही प्रोसेस आहे ती सुरू होऊन जाते. म्हणजे सकाळीच तुम्हाला एस एम एस येतात. जर तुम्ही पाहिलं कोणत्याही महिलेला तुम्ही विचारून पाहू शकता, ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या महिलांना तुम्ही स्वतः विचारून पाहू शकता तुम्हाला पैसे जे आहेत ते कधी आलेले आहेत. तर सकाळीच त्यांना एस एम एस आलेले आहेत. सकाळीच आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. बघा, जर पाहिलं तर सात वाजता, आठ वाजता किंवा नऊ वाजता अशा पद्धतीने सकाळीच पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी यायला सुरुवात होऊन जाते. तर बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकोणावीस सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांना जे ज्या ज्या महिला योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांना पैसे मिळून जातील. ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर बघा ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर अर्ज केलेले आहेत त्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांना चार हजार पाचशे रुपये आता मिळणार आहेत. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना ज्या महिलांना तीन हजार रुपये अगोदर मिळालेले आहेत, बघा ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर बघा, अशा पद्धतीने ही जी काही प्रोसेस आहे ती होणार आहे. आणि बघा, ही जी काही प्रोसेस आहे ती होणार आहे एकोणावीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. त्यासोबतच कुठली अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण अपडेट्स आपण पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.